महाराष्ट्र गुजरात राज्यात 40पेक्षा जास्त दुकान फोडीचे गुन्हे दाखल असलेला अट्टल रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार ठाणे येथून जेरबंद करून वाईन शॉप दुकानफोडीचे 4 गुन्हे क्राईम ब्रँच युनिट 2ने केले उघडकीस. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरात वाईन शॉप दुकानफोडीच्या घटना घडल्यानंतर सदर ठिकाणी भेट देत CCTV फुटेजची पाहणी करून घटनास्थळ ते मुंब्रापर्यंत CCTV footage पाहणी करत आरोपी रामनिवास उर्फ राममंजू गुप्ता यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी नाशिक रोड उपनगर आणि गंगापूर तसेच पडघा येथील वाईन शॉप दुकानात चोरी केल्याची कबुली दिली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील अट्टल सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर महाराष्ट्रासह गुजरात राज्यात 40पेक्षा जास्त मोबाईल दुकान, वाईन शॉप, फोर व्हीलर चोरी असे गुन्हे दाखल आहेत. त्याला ताब्यात घेण्यासाठी लोकेशन कामी वेळोवेळी PAW यांची पोलिसांना मोलाची मदत झाली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।